नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर असूनही सध्या ती प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतील एक अभिनेत्री एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या अभिनेत्रीला एक नवीन प्रोजेक्ट मिळालेला आहे. मित्रांनो, या मालिकेतील ऐश्वर्या ही भूमिका साकारणारी अभिनेत्री वीणा जगताप एका नवीन प्रोजेक्टमधून आपल्या भेटीला येत आहे. अभिनेत्री वीणा जगताप ही प्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशीसोबत चित्रपटामध्ये झळकणार आहे. लवकरच अरण्य हा नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. अरण्य चित्रपटात आपल्याला हार्दिक जोशी आणि वीणा जगताप हे दोघेही प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. नुकताच या चित्रपटाचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला आहे. या प्रोमोत प्रेक्षकांची विशेष पसंती आपल्याला पाहायला मिळत आहे. हार्दिक जोशी आणि वीणा हे दोघेही एका हटके भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. हा चित्रपट 19 सप्टेंबर 2025ला प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे चाहत्यांकडून वीणा जगताप आणि हार्दिक जोशी यांना शुभेच्छा देण्यात येत आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.